आपण सगळ्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आपण बारामतीकरांनी नेहमीच आदरणीय दादांना साथ दिलेली आहे प्रत्येक गोष्टीसाठी त्यांच्या पाठीशी उभे राहिला आहात प्रेम दिलेला आहे आणि इथून पुढेही हाच पाठी पाणी हेच प्रेम तुम्ही देणार आहात ही खात्री बाळगते आपल्याला माहिती आहे की आजपर्यंत आज अनेक वयस्कर मंडळी इथे आहेत दादाचा स्वभाव कसा आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे दादा जितके कडक आहेत तितकेच भावनिक सुद्धा आहेत दादांचा स्वभाव कधीच असा कधीही कुणाचा अनादर करायचा नव्हता किंवा नाही दादा रोखोक बोलत असतील त्यांचा आवाजच मोठा आहे सगळ्यांना माहिती आहे शेतकरीच असल्यामुळे रांगडा स्वभाव आहे त्यांच्या शब्दांमध्ये रागडी भाषा असल्यामुळे रग आहे त्याच्यामुळे साधं जरी बोललं तरी ते रागवल्यासारखं वाटतात त्याच्यामुळे लोकांना पण बारामतीकरांना ह्याची सवय आहे त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव खूप बारामतीकर जाण आहे त्याच्यामुळे दादांनी ज्या काही भूमिका घेतल्या असतील त्या बारामतीकरांना नस... खूप माहिती आहे, इथून पुढे तुम्ही साथ दिलेली आहे आणि देणार आहात ही खात्री बाळग